laxman Hake बारामतीत आले, अटक करा म्हणत पोलीस स्टेशनमध्ये गेले, पण पुढच्या काही वेळातच ते बाहेर आले. बारामती पोलीस स्टेशनमध्ये नेमकं काय घडलं? घडलं असं की पाच सप्टेंबरला बारामतीमध्ये ओबीसींची सभा पार पडली होती. यावेळी लक्ष्मण हाके यांच्यासह चौदा आंदोलकांनी भाषणं केली होती, पण या सभेसाठी पोलिसांनी पूर्वपरवानगी नाकारलेली होती. तरीही हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात लक्ष्मण हाकेंनी अजित पवारांवर जोरदार टीका केली. पवारांवर केलेल्या टीकेची चांगली चर्चाही झाली. मात्र या सभेलाच परवानगी नसल्यानं चौदा आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. यामध्ये लक्ष्मण हाके आणि इतर तेरा जणांची नावं होती. त्यानुसार लक्ष्मण हाके आणि इतर त्यांचे तेरा सहकारी ज्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला होता ते सगळे पोलीस स्टेशनमध्ये हजर झाले. लक्ष्मण हाकेंनी आम्ही अटक होण्यासाठीच पोलीस स्टेशनमध्ये हजर राहतो अशी आक्रमक भूमिका घेतली होती. पोलीस स्टेशनमध्ये जाण्यापूर्वी ते नेमकं काय म्हणाले होते ते एकदा पाहूयात.
आम्ही आज बारामतीच्या पोलीस स्टेशनला स्वतःहून हजर होतोय. आम्हाला baramati police station नं आम्ही ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या आरक्षणासंदर्भात मोर्चा काढला उत्स्फूर्त असा, आणि आमची एक लोकशाही सनदशीर मार्गानं आम्ही मागणी मांडण्याचा प्रयत्न बारामतीमध्ये केला, तर आम्हाला पोलिसांनी नोटीस काढलेली आहे. आम्ही स्वतःहून आम्ही हजर होत आहोत. बारामतीच्या पोलिसांनी आम्हाला अटक करावी. आम्ही तुरुंगातून हा ओबीसींचा लढा लढू. आत्ता माझ्याबरोबर आमचे काळूराम चौधरी साहेब आहेत, बसपाचे नेते, त्याचबरोबर बापूराव सोलनकर, ॲडव्होकेट अमोलजी सातकर, अशा आमच्या चौ किती चौदा जणांवर चौदा जणांवरती ही नोटीस बजावलेली आहे. म्हणजे आम्ही लोकशाहीमध्ये मागणीसुद्धा करायची नाही. आमचं आरक्षण आज चॅलेंज झालं आहे, आज जवळजवळ संपल्यात जमाय. आम्ही फक्त रीतसर मार्गानं आम्ही मोर्चा काढला, आंदोलन केलं, तरी आम्हाला पोलिसांनी नोटीस दिलेली आहे.
लक्ष्मण हाके आणि त्यांचे इतर तेरा सहकारी ज्यावेळेला पोलीस स्टेशनमध्ये हजर झाले त्यावेळी पोलीस निरीक्षक विलास नाळे यांनी त्यांना आपल्या कक्षात बोलवून नोटीसी दिल्या. मात्र आम्हाला अटक करून घ्या, आम्ही जामीनही घेणार नाही आहोत असं म्हणत ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाकेंनी आग्रह धरला. त्यावर पोलिसांनी मात्र फक्त नोटीस देऊन त्यांचं काम केलं. आम्ही असा गुन्हा पुन्हा करणार नाही असं आमच्याकडून पोलिसांनी लिहून घेतल्याचं लक्ष्मण हाकेंनी सांगितलं. यावेळी पोलीस आणि ओबीसी आंदोलकांमध्ये बाचाबाची झाल्याचीही चर्चा आहे. काही वेळानंतर लक्ष्मण हाके बाहेर आले आणि त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. पोलिसांनी नेमकं काय सांगितलं हे सुद्धा लक्ष्मण हाकेंनी यावेळी माध्यमांसमोर बोलून दाखवलं.
अजितदादा पवारांच्या सांगण्यावरून या बारामतीमध्ये ओबीसींचा जो मोर्चा झाला त्या मोर्चामध्ये चौदा जणांवरती गुन्हे दाखल केले आणि आज आम्हाला पोलीस स्टेशनला बोलवलेलं होतं. आम्ही पोलीस स्टेशनमध्ये हजर झालो. आम्हाला अटक करा आणि ओबीसीनी लोकशाही मार्गानं आंदोलन केलं, मोर्चा काढला म्हणून आमच्यावर गुन्हा दाखल होत असेल तर ज्या मनोज जरांगेंनी धनगर समाजाच्या पार्श्वभागात लाकडं घातली असं म्हणणाऱ्या मनोज जरांगेवरती गुन्हा दाखल करून घेत नाहीत, हे शासन मनोज जरांगे चालवतात का? मनोज जरांगेंच्या सांगण्यावरून किंवा मनोज जरांगेला हे शासन गृह विभाग घाबरतं का? हा आमचा सवाल आहे. काल जीव घेणा हल्ला जो झालाय त्या आरोपींना अजून अटक झालेली नाही आणि आमच्यावर गुन्हा काय, तर आम्ही भाषण केलं, आम्ही मोर्चा काढला, यांनी आमचे जीव घेतलेले आहेत, आजपर्यंत घेत आलेले आहेत. आम्ही फक्त संविधानाची भाषा बोललो तर आमच्यावर गुन्हे दाखल केले आणि आज पोलीस प्रशासनाकडून आमच्याकडून लिहून घेतलंय की इथून पुढे हा गुन्हा करणार नाही. म्हणजे कोणता गुन्हा? आम्ही गुन्हेगार आहोत. आम्ही ओबीसींच्या आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही महाराष्ट्रामध्ये आंदोलन करतोय शांततेच्या मार्गानं, संविधानाच्या मार्गानं. आज संविधान धोक्यात आहे. अजितदादा पवारांनी आमच्या तिजोरीवरती डल्ला मारून स्वतःचे कारखाने, दारूचे कारखाने उभे केलेच, पण आमचं आरक्षण पण संपवलंय. आमच्या महाज्योतीला निधी देत नाहीत.
एकूणच लक्ष्मण हाके यांनी गृह विभागालाही प्रश्न केले असले तरी त्यांचा रोष राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री असलेल्या अजित पवारांवरच दिसत होता. आरक्षणाच्या मुद्द्यावरून, महाज्योतीच्या निधीच्या मुद्द्यावरून लक्ष्मण हाके यांनी अजित पवारांवर तुफान आरोप केलेत. एकूणच या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते तुम्ही कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. Bureau report, Lokmat.